नमस्कार. दसरा ते कोजागिरी पौर्णिमा दरम्यान देवी ही निद्रा अवस्थेत असते, म्हणून घरात आणि मंदिरात देवीची पूजा, आरती, कन्यापूजन कशी करायची आणि या काळात अनेकांना शंका असते. तर आज आपण अत्यंत सोप्या पद्धतीने आणि पद्धतशीर आणि अगदी खरी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर देवी निद्रा हिचा कालावधी काय असतो? दसऱ्यानंतर देवी ही निद्रा अवस्था सुरू होते, जी की जेमतेम पाच दिवसांची असते, ज्यामध्ये देवीच्या जागृतीचा समारंभ होत नाही. तसेच मोठे उत्सव आणि अनुष्ठान या दिवसांमध्ये होत नाहीत. या काळात देवीला विश्रांती दिली जाते. हे धार्मिक दृष्टिकोनातून आदराचं आणि श्रद्धेचं मानलं जातं. महाराष्ट्रातील अनेक देवी मंदिरांमध्ये देवी वर्षातून दोन किंवा तीन वेळा निद्रा अवस्थेत जाते. घोर निद्रा, श्रमनिद्रा आणि मोहनिद्रा. तर दसऱ्यानंतर किंवा नवरात्रीच्या काळात श्रमनिद्रा सुरू होते. देवी माहेरच्या लाकडी पलंगावर ठेवली जाते. हा पलंग अहमदनगर जिल्ह्यात बनवला जातो आणि विशेष मानाच्या गावातील भक्त हे तुळजापूरला आणतात. आणि याच काळात देवीला एकशे आठ साड्या नेसवतात आणि देवीची मूर्ती गोधडी, उशी आणि तख्ता वापरून विश्रांतीस दिली जाते. निद्रा अवस्थेत भक्त गादी, उशी, भुईवर झोपणे, तख्ता वगैरे सोडून साध्या आसनावर बसतात. हा त्यांचा एक व्रत असतो. देवीच्या निद्रा काळाच्या घरात नवीन वस्त्रे, फुलांची सजावट किंवा मोठ्या आवाजातील उत्सव करणे टाळलं जातं. प्राचीन काळापासून देवीला विश्रांती मिळावी हा भक्तांचा भोळा भाव आहे. देवीची निद्रा म्हणजे तिच्या शक्तीला नव्या नव्याने ऊर्जा मिळवणेच असते. तर कोजागिरी पौर्णिमेला देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. जुना पलंग होमात टाकला जातो आणि नवीन वर्षाचा शक्तीचा आरंभ मानला जातो. देवी निद्रेनंतर अतिशय खास पूजन, साधना आणि मान्यतेनुसार आध्यात्मिक ऊर्जा मिळवण्यासाठीची संधी असते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभावा यासाठी कोजागिरी पौर्णिमेला विशेष गोड पदार्थ आणि मानाचा नैवेद्य दाखवला जातो. तुळजाभवानी, आई अंबाबाई आदी मंदिरातील निद्राकाळ अतिशय श्रद्धेने, प्रामाणिकतेने आणि नियम जपून साजरा केला जातो. प्रत्येक व्रत, नियम आणि पूजा भक्तांनी श्रद्धेने केली तरी पूजा किंवा अनुष्ठान राहिले तर मनापासून क्षमा मागितली आणि पाठ, पूजा आणि पुढच्या गोष्टी पुढच्या दिवशी योग्य दिवशी पूर्ण केली तर देवी कृपा प्रदान करते, अशी देखील मान्यता आहे. आता सध्या लोकांमध्ये गैरसमज आहे की जर देवी निद्रेमध्ये असेल तर घरामध्ये पूजा करावी का? तर देवी निद्रा काळातही घरातील देवपूजा, निद्रा आरती, देवीला नैवेद्य दाखवणे आणि साधी प्रार्थना किंवा ओवी म्हणणे चालू ठेवता येते.
मंदिरासाठी हे नियम वेगळे असतात. मंदिर हे पाच दिवसांमध्ये बंद असते, पण घरामध्ये असं काही बंधन आपल्याला नाही, कारण घर आणि मंदिर वेगळं आहे. घरामध्ये इतर देवदेवताही आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येकाच्या घरात फक्त देवीच असते असं नाही, इतर देवताही असतात, त्यामुळे पूजा थांबवायची नाही. परंतु जे मोठे काही अनुष्ठान आहेत, अभिषेक आहेत, हवन किंवा विशेष जे अनुष्ठान या दिवसांमध्ये वर्ज्य असतात. देवीला ओवी, मंत्र किंवा साधा अभिषेक चालू ठेवायचा, पण मोठ्या आवाजाने किंवा जग्गी उत्सव या दिवसांमध्ये करू नयेत. मंदिरातही देवीच्या मूर्तीला पांढरे किंवा हलके कपडे घातले जातात, हलके वस्त्र दिले जातात. रांगोळी आणि फुलांचा वापर मर्यादितच असतो. देवीला निद्रा अवस्थेत झोपेचे वस्त्र आणि गोड नैवेद्य दाखवला जातो. सामान्य भाविकांचं पूजन आणि शारदा महालक्ष्मीचे अभिषेक किंवा निद्रा आरती या काळामध्ये होत असते. तर आता आपण पुढचा प्रश्न आहे की कन्यापूजन, हवन किंवा सप्तशती पाठ आहेत, जर ते काही भक्तांचे झाले नसतील तर त्यांनी या काळांमध्ये करायचे का? कन्यापूजन, हवन किंवा दुर्गा सप्तशती पाठ न झाल्यास देवी निद्रा काळात पुढील उपाय तुम्ही करून घ्यायचे आहेत. देवीला मनोमन प्रार्थना करायची आहे आणि मनामध्ये क्षमा मागायची आहे. देवीच्या नामस्मरणाचा जप किंवा साधी ओवी म्हणायची आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी किंवा त्या आधीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी घरात निद्रा अवस्थेतील आरती, साधा अभिषेक किंवा एक लघुपाठ जो दु दुर्गा सुक्त सप्तशतीचा कुठलाही एक अध्याय करायचा आहे आणि नैवेद्य किंवा गोड पदार्थ दाखवायचा आहे आणि मनापासून प्रार्थना करून पुढील वर्षी भक्तिपूर्वक पूजा करण्याचा संकल्प करायचा आहे. त्यासोबतच ज्यांना कन्यापूजन करायचं आहे, कोणतं हवन करायचं आहे, त्यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी केलं तरीही चालतं. आणि या पाच दिवसांमध्ये निद्रा काळामध्ये तुम्ही कोणती घरगुती पूजा करावी आणि कोणते उपाय करावे याबद्दल आता थोडक्यात चर्चा करूया. तर देवीला तुम्हाला रोज तुळस, अक्षता, चुडा आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. देवीला शांत आणि एकाग्र मनाने शुभकामना आणि प्रार्थना सादर करायची आहे. मोठ्या उत्साहाची काहीच आवश्यकता नाही. श्रद्धा, भक्ती आणि निस्वार्थ भाव हाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे कोणतीही मनात शंका न ठेवता तुम्ही देवाची पूजा करून घ्यायची आहे. माहिती जर तुम्हाला ही आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचे नाही आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचले जातील.